दर्यापूर अमरावती रस्त्यावर असलेल्या मोहिनी बार अँड रेस्टॉरंटमध्ये सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास आठ ते दहा अज्ञात युवकांनी मद्यप्राशन व जेवण करून त्याच हॉटेलवर अचानक दगडफेक सुरू केली. यात मातोश्री हॉटेल मालकासोबतही तू तू मैमय करीत धाकदपट केले. यासह जवळच असलेल्या फाईव्ह केंडल या हॉटेलवरही दगडफेक केली. या प्रकरणी हस्तक्षेप केल्याने हल्लेखोरांनी चाकू अचानक हल्ला केला. त्यामुळे काही काळ गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. यात मोहिनी बार अँड रेस्टॉरंटच्या आसपास असलेल्या दुकानांवरही तुफान दगडफेक करण्यात आली. यात हॉटेल चालकांनी विरोध दर्शवताच त्यांच्यावरही चाकूने हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मात्र हॉटेल मालक व कर्मचारी यांनी स्वतःचा जीव वाचवत तेथून निघून जाणे पसंत केले. त्यामुळे सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नाही. दर्यापूर शहरात अशा प्रकारे प्रथमच आठ ते दहा अज्ञात युवकांनी दगडफेक व भ्याड हल्ला केल्यामुळे संपूर्ण शहरात भीतीचे वातावरण पसरले आहे. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला. घटनास्थळी दर्यापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार संतोष ताले व त्यांचे कर्मचारी पोचले असता तेथून आरोपींनी पळ काढला. मात्र त्यानंतर पोलिसांनी सीताफीने दोन जणांना अटक केली. त्यात निखिल गायकवाड वयवर्ष तीस राहणार अमरावती, रतन वाकपांजर वयवर्ष पंचवीस राहणार थिलोरी दर्यापूर असे अटक झालेल्यांची नावे आहेत. उर्वरित साथीदार फरार झाले असून पोलीस त्यांचा कसून शोध घेत आहेत. यासह एका आरोपीची दुचाकीसुद्धा पोलिसांनी जप्त केली आहे. एएस न्यूज महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.